बड्या व्यावसायिकाचा एक अल्पवयीन मुलगा गाडी चालवण्याचं कुठलंही प्रशिक्षण न घेता विनापरवाना दारूच्या नशेत बेधुंद गाडी चालवतो आणि एका दुचाकीला धडक देतो. यात दोन निष्पाप जीवांचा बळी जातो. त्यानंतर आरोपीला अटक झाल्यावर अवघ्या काही तासात त्याची सुटका होते. ही घटना आहे पुण्यातील. पुण्यात मध्यरात्री एका बड्या व्यावसायिकाचा मुलगा मद्यप्राशन करून भरधाव वेगात आलिशान कार चालवत होता. इतक्यात त्याचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं समोरच्या दुचाकीला धडक दिली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं सध्या राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. पण मुळात या अल्पवयीन मुलाला भर रस्त्यावर गाडी चालवण्याची परवानगी दिली कुणी? विशेष म्हणजे एवढा मोठा गुन्हा केला असताना अवघ्या काही तासात त्याची सुटका कशी काय करण्यात आली? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. दिनांक अठरा मे रोजी मध्यरात्री दोन ते तीन वाजताच्या दरम्यान पुण्यात कल्याणी नगरमध्ये एका भरधाव पोर्शे कारने दुचाकीसह दोन वाहनांना धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील अनिस अहुदिया आणि अश्विनी कोष्टा या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक vishal agarwal यांचा मुलगा वेदांत अग्रवाल ही कार चालवत होता. दरम्यान त्याचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं एका दुचाकीला धडक दिली. वेदांत अग्रवाल हा अल्पवयीन असून त्यानं मद्यप्राशन केलं होतं. याशिवाय तो दोनशे किमी वेगानं रस्त्यावरून ही कार चालवत असल्याची माहितीही पुढे आली. विशेष म्हणजे अपघातापूर्वी आरोपी वेदांत एका पबमधून बाहेर पडला होता. पबमध्ये दारू पितानाचा त्याचा व्हिडिओही व्हायरल झालाय. या अपघातानंतर स्थानिक लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. त्यानंतर अल्पवयीन आरोपी आणि त्याच्या मित्रांना पोलिसांनी अटक केली. पण आरोपी अल्पवयीन असल्यानं अवघ्या काही तासातच त्याची सुटका करण्यात आली. त्यामुळे यावरून सगळीकडे संताप व्यक्त करण्यात येतो. वेदांत अग्रवालला जामीन मंजूर करताना न्यायालयानं घातलेल्या अटी अतिशय आश्चर्यकारक आहेत. या अटी अशा की आरोपीला पंधरा दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभं राहून मदत करावी लागेल. आरोपीला मानसोपचार तज्ज्ञांकडे जाऊन उपचार घ्यावे लागतील. त्याने भविष्यात कोणताही अपघात पाहिल्यास त्याला सर्वप्रथम अपघातग्रस्तांची मदत करावी लागेल आणि रस्ते अपघाताचे परिणाम आणि उपाय या विषयावर आरोपीला कमीत कमी तीनशे शब्दांचा निबंध लिहावा लागेल. घडलेल्या सगळ्या प्रकारावर देशभरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. याशिवाय मृतांच्या नातेवाईकांनी पोलिसांकडून आरोपीला विशेष वागणूक देण्यात आल्याचा आरोप केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाची दखल घेत कठोर कारवाईचे आदेश दिले. आरोपीला जामीन मिळाला असला तरी त्याच्या विरुद्ध अपील दाखल करण्याच्या सूचना त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना दिल्या आहेत. तसंच आरोपीला विशेष वागणूक दिली असल्यास पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेज तपासावं आणि हे खरं असल्यास संबंधित पोलिसांचं तात्काळ निलंबन करण्याच्या सूचनाही फडणवीसांनी पोलिसांना दिल्या. या अपघातानंतर आरोपीचे वडील vishal agarwal फरार झाले होते. मात्र पुणे पोलिसांनी त्यांना छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली.
कार, पार्टी आणि घडलेल्या प्रकाराबाबत आरोपीने पोलिसांना धक्कादायक कबुली दिली आहे. मी कार चालवण्याचं रीतसर प्रशिक्षण घेतलेलं नाही. माझ्याकडे वाहन चालवण्याचा परवानाही नाही. तरी सुद्धा वडिलांनीच त्यांच्या मालकीची आलिशान कार माझ्याकडे दिली आणि मित्रांसोबत हॉटेलमध्ये पार्टी करण्यास परवानगीही दिली. मी मद्यप्राशन करतो हे वडिलांना माहिती आहे, अशी कबुली आरोपीने पोलिसांना दिली. एक आलिशान कार विना नोंदणी रस्त्यावर धावत होती. बंगळुरूमध्ये तात्पुरती नोंदणी करून ही कार पुण्यात आणण्यात आली होती. याशिवाय या कारवर नंबर प्लेटही दिसली नाही. त्यामुळे कारची नोंदणी नसताना आणि ती चालवण्याचा परवाना नसताना आरोपीने कार रस्त्यावर कशी आणली? त्याच्यावर आतापर्यंत कारवाई कशी झाली नाही? आणि अल्पवयीन मुलांना मद्यविक्री करणं आणि पबमध्ये येण्याची परवानगी देणं कितपत योग्य आहे? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.